मुगाची झटपट होणारी भाजी मी बनवत आहे, मूग आणि बटाट्याची. आता त्यासाठी तेल गरम झालेलं आहे, पॅनमध्ये तेल ठेवलेलं आहे, टाकलेलं आहे, सॉरी टाकलेलं आहे. आणि आता तेल गरम झालं, त्यामध्ये मी मोहरी घालते, थोडंसं जिरं घालते, थोडा हिंग घालते. हे वाटण तयार केलेलं आहे, याच्यामध्ये ओलं खोबरं आहे, अद्रक आहे आणि हिरवी मिरची आहे. ह्या तीन गोष्टी वाटण. आज कांदा आणि लसूण नाही टाकायचं आपल्याला. मोहरी आणि जिरं तडतडलेलं आहे, त्यामध्ये आता आपण हे वाटण घालूया. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालूया. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. त्यामध्ये आपल्याला हे बटाटे कापून ठेवले आहे ते घालायचे आहे. थोडंसं मीठ घालूया. आता यामध्ये मी जरासं पाणी घालते. आता थोडा वेळ मी हे झाकण ठेवते, बटाटे थोडे वाफून द्यायचे आहे आपल्याला. आता बटाटे थोडेसे झालेले आहे. आता मी त्यामध्ये मूग टाकते. ह्याला मोड आलेले आहे, ह्याला मुगाची हुसळ पण बोलू शकतो आपण. आता यामध्ये थोडंसं लाल तिखट घालते आणि हे तिखटच आहे पण पिवळं तिखट आहे. थोडीशी धना पावडर टाकते. चांगला मिक्स करायचा आहे.
आता मी यावर झाकण ठेवत आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ठेवते वरती. यामध्ये ताटामध्ये पाणी ठेवते, म्हणजे त्या वाफेने मूग आणि बटाटे दोन्ही पण शिजणार आहे. आता बघूया आपण ही उसळ झालेली आहे का. हे बघा, छान झालेली आहे, शिजली आहे ती आणि मूग हे लवकर शिजतात, मुगाची उसळ. हे बघा, बटाटा पण पूर्ण शिजलेला आहे, बरोबर. आता तुम्हाला कितपत त्याच्यामध्ये रसा हवा आहे तेवढं पाणी टाकायचं आहे, बस. आता यामध्ये मी थोडासा गूळ घालते. गूळ थोडासा घालायचा आहे, चव छान येते त्याने. पुन्हा 2 मिनिटासाठी मी झाकण ठेवते. मी आता झाकण उघडते, बघूया कशी झाली. हे बघा, गूळ घातलेला आहे त्याच्यामध्ये, खूप चव छान लागणार आहे. या प्रकारे तुम्ही झटपट ही मुगाची उसळ म्हणा, आमटी म्हणा, काही म्हणू शकतात. आणि मी आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते. बस, मी आता गॅस बंद करते. या प्रकारे तुम्ही झटपट होणारी मुगाची बिना कांदा लसणाची उसळ तुम्ही करून बघा. धन्यवाद.